गीत भीमाचं गायाचं, आता जोडीन विहारी जायाचं, आता जोडीन विहारी जायाचं. आग शैला आग मैना, गीत धम्माचं गायाचं, गीत भीमाचं गायाचं, आता जोडीन विहारी जायाचं, आता जोडीन विहारी जायाचं. खालच्या आळीची मंडळी आली, वंदनालाही सुरुवात झाली. खालच्या आळीची मंडळी आली, वंदनालाही सुरुवात झाली. लहान थोरही सर्वच आली, तू लावत बसली लाली. लहान थोरही सर्वच आली, तू लावत बसली लाली. आता माणसानं थोडं माणसात याच, आता माणसानं थोडं माणसात याच, आता जोडीन विहारी जायाचं, आता जोडीन विहारी जायाचं. आग शैला आग मैना, गीत धम्माचं गायाचं, गीत भीमाचं गायाचं, आता जोडीन विहारी जायाचं, आता जोडीन विहारी जायाचं. तुझं मातीत गेलं का ज्ञान, देव दगडाचे पूजून छान. तुझं मातीत गेलं का ज्ञान, देव दगडाचे पूजून छान. झाली घराची धुळदान, कोंबड्या बकराच्या नवसान. झाली घराची धुळदान, कोंबड्या बकराच्या नवसान. नको हंस पापी जीवन घियाच, नको हंस पापी जीवन घियाच, आता जोडीन विहारी जायाच, आता जोडीन विहारी जायाच. भीम जगामध्ये अवतरला, देव दगडाचा मातीत पुरला. भीम जगामध्ये अवतरला, देव दगडाचा मातीत पुरला. अंध दुरुळीचा पदर चिरला, बुद्धाचा महान ठरला. अंधरुडीचा पदर चिरला, बुद्धाचा महान ठरला. दत्ता संगतीन दत्ता संगतीन एकदा नागपूर पायाच, दत्ता संगतीन दत्ता संगतीन एकदा नागपूर पायाच, आता जोडीन विहारी जायाचं, आता जोडीन विहारी जायाचं. आग शैला आग मैना, गीत धम्माचं गायाचं, गीत भीमाचं गायाचं, आता जोडीन विहारी जायाचं, आता जोडीन विहारी जाया.